आज आपण खमंग बिना भाजणीचं मऊ लुसलुशीत दुधी भोपळ्याचं थालीपीठ बनवणार आहोत, जे बराच वेळ सॉफ्ट राहतं, त्यामुळे तुम्ही टिफिनला किंवा जेवणासाठी सुद्धा बनवू शकताय. रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं मी एक कोवळा दुधी भोपळा घेतलेला आहे. याचं पुढचं टोक आणि पाठीमागचं टोक काढून घ्यायचं आणि याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. भोपळा असा कोवळा बघूनच घ्यायचा आणि त्याची संपूर्ण साल काढून झाली की एकदा याला धुवून घ्यायचं आणि एका किसणीने आपल्याला हे किसून घ्यायचं आहे. आता एकदा हा भोपळा किसून झाला ना, याला असंच ठेवायचं नाही, कारण हवेच्या संपर्कात आला की भोपळा काळा पडतो, त्यामुळे लगेचच याच्यामध्ये पिठं मिक्स करून घ्यायचे आहेत. आता इथं मी एक कप गव्हाचं पीठ, एक कप ज्वारीचं पीठ, अर्धा कप बेसन, अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलं. इथं पीठ तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार वापरू शकताय. आता यासाठी आपल्याला एक मसाला बनवायचा आहे. तर त्यासाठी इथं मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या, एक गड्डी लसणाची आणि एक इंचवर आलं घेतलेलं आहे. याला मिक्सरच्या भांड्यात घातलं. इथं हिरवी मिरची तुम्ही तुमच्या गरजेनुसार वापरू शकताय. आता याच्यामध्ये एक चमचा जिरं, एक ते दीड चमचा धणे घेतलेले आहेत आणि एक चमचा इतकंच बडीशेप घेतलेली आहे. याने टेस्ट खूप छान येते. बिना पाणी घालता याचं जाडसर असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. बघा, याप्रमाणे हे वाटण तयार झालं. लगेचच या पिठामध्ये हे वाटण घालून घ्यायचं. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. साधारण एक चमच्यावर मीठ घातलं, किंचित हळद घातली, दोन चमचे तीळ घातले आणि अर्धा चमचा ओवा घातला. आता यामध्ये इथं भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरऐवजी तुम्ही इथे पालक जरी घातला ना तरीसुद्धा चालेल. आता याच्यामध्ये दोन चमचे इतके दही घालायचे आहे. दही फ्रेशच घेतलेलं आहे आणि हे सर्व चांगलं प्रथम कालवून घ्यायचं, कारण भोपळ्याला वगैरे थोडंसं मॉइश्चर असतं, त्यामुळे प्रथम हे सर्व मिक्स करून घ्यायचं, चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि आता लागेल तसं थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि हे पीठ आपल्याला सैलसर असंच भिजवून घ्यायचं आहे. खूप घट्ट पीठ नाही ठेवायचं. सैलसर पीठ असलं की कसं थालीपीठ व्यवस्थित असं पसरवता येतं. हे पीठ बघा असं सैलसर असं मी मळून घेतलेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवूया आणि एक दहा मिनिटासाठी मुरायला बाजूला ठेवून घेऊ. दहा मिनिटं झालेली आहेत आणि पीठ चांगलं मुरलं गेले. याच्यातील हवा तेवढा एक गोळा काढून घ्यायचा आहे. आता इथं पोळपाटावर मी एक कॉटनचा कपडा ओला करून घेतलेला आहे. याच्यावर थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आणि आपल्याला हे थालीपीठ थापायचं आहे. तर बोटाच्या साहाय्याने हे थालीपीठ चांगलं पातळ असं थापून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढा आकाराचं थालीपीठ हवं आहे तेवढ्या आकाराचा गोळा घ्यायचा आणि पातळ असं थालीपीठ थापून घ्यायचं आहे. आता थालीपीठ थापून झालं की याच्यामध्ये असे होल करून घ्यायचे, म्हणजे याच्यावर तेल सोडलं की थालीपीठ कसं खरपूस भाजलं जातं.
इथं तवा गरम करून घेतलेला आहे, त्याच्यावर तेल पसरवून घेतलं आणि आता त्याच्यावरती हे थालीपीठ घालायचं आणि कपडा काढून घ्यायचा. थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आणि एक झाकण ठेवून एक दोन मिनिटाची वाफ काढून घ्यायची, याने की वरच्या बाजूने सुद्धा थालीपीठ चांगलं शिजलं जातं. झाकण काढून याच्या होलमध्ये आणि साईडला तेल सोडून घ्यायचं आणि थालीपीठ भाजून झालं की याला पलटवून घ्यायचं. वाव, काय सुंदर रंग आलेला आहे. खूप छान थालीपीठ खरपूस भाजलं गेलं आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून झालं की असं जाळीवरती काढून घ्यायचं, म्हणजे थालीपीठाला घाम सुटणार नाही किंवा लगेचच खाणार असाल तर तुम्ही इथं ताटामध्ये सुद्धा सर्व करू शकताय. बाकीचे सर्व थालीपीठसुद्धा याचप्रमाणे बनवूयात. मुलं किंवा घरची मंडळी असे पौष्टिक पदार्थ जर खात नसतील तर अशी लपवाछपवी तर आपल्याला करावीच लागते ना. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर एक लाईक अवश्य करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.